नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपण पाहणार आहोत की काव्याला सकाळी लवकर उठलेली बघून रम्याला धक्का बसतो. जायफळ घातलेली कॉफी पिऊन सुद्धा ही लवकर कशी उठली असा प्रश्न रम्याला पडतो. तेव्हा रम्याला समजते की ही कॉफी काव्या नाही पार्थ पिला आहे, त्यामुळे तो उशिरापर्यंत झोपून आहे. त्यामुळे रम्याला मीटिंगला सुद्धा पार्थशिवाय एकटीला जावं लागतं. यानंतर मालिनी काव्याला म्हणते की जीवाला चहा घेऊन नेऊन दे. तेव्हा मिथुन उठून म्हणतो की मी चहा नेऊन देतो. तेव्हा मालिनी मिथुनला खाली बसवत काव्याला चहा नेऊन द्यायला सांगते. काव्या मात्र जीवाला भेटायला काही तयार नसते. नंतर आपण बघतो की जीवा अजूनही त्याच्या जुन्या प्रेमात अडकून आहे. हे बघून नंदिनी जीवाला म्हणत असते की जीवा, तुम्ही मला फक्त म्हणा की नंदिनी दे मला डिवोर्स, तर मी तुम्हाला मोकळं करेन. हो, मी स्वतः येऊन तुमच्या आणि त्या मिस केच्या डोक्यावर अक्षरा टाकेन. मला फक्त एकदा सांगा की तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स हवाय. तर मित्रांनो, नंदिनीचं हे बोलणं ऐकून जीवा आता मात्र खूप मोठ्या याच्यात पडतो, संभ्रमात पडतो. एकीकडे काव्याने सुद्धा जीवासोबतचं नातं तोडलेलं आहे आणि दुसरीकडे आता नंदिनी सुद्धा त्याला डिवोर्स मागतीये. तर मित्रांनो, आता जीवा यावर काय निर्णय घेईल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.